ब्रेकिंग न्यूज उजनी कमालपूर रस्ता निकृष्ट दर्जाचे काम नागरिकांनी थांबवले. लातूर औसा उजनी कमालपूर रस्त्यावर कार्पेट बीबीएम हलक्या डांबर निकृष्ट दर्जाचे काम सुरू. नागरिकांच्या लक्षात येताच नागरिकांनी रस्त्याचे काम थांबविले. बघा सविस्तर महाराष्ट्र माझा न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट.
त्यांच्याशी संपर्क केलेला आहे आणि ते अधिकारी येऊन स्टेटमेंट देऊ असं बोलले, त्यामुळे हे काम अडवलेलं आहे. इकडे दाखवा, गाड्या दाखवा तिकडे बंद.
व्हिडिओ चालू चालू.
चालू आहे. तर हे या रस्त्याचं एकदम निकृष्ट दर्जाचं काम असं आहे की उकरलं की लगेच निघतं इथं आणि बीबीएम पण चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे. सर्व अधिकारी भ्रष्टाचारी असल्याच्या कारणाने या ठिकाणी टक्केवारीच्या नादानं नागरिकांचं हाल आणि या ठिकाणी रस्ता निकृष्ट दर्जाचा करण्यात येत आहे. या रस्त्याचं एस्टिमेट 72 लाखाचं असल्यामुळे, 72 लाखाचं काम निकृष्ट दर्जाचं होत असल्यामुळे या ठिकाणी रस्ता अडवण्यात आलेला आहे. या ठिकाणी जे काय संबंधित अधिकाऱ्याची चर्चा केल्यानंतर त्यांनी आणि जो काय ठेकेदार आहे तो ठेकेदार उडवाउडवीची उत्तरं देत असल्यामुळे आम्ही हा रस्ता अडवण्यात आलेला आहे. जे नागरिक नागरिक आहेत या ठिकाणी.
काय डांबर व आदर सगळं उकरायला आलाय रस्ता. सगळे आणि ते एवढे एवढे असल्यामुळे.
काय वाटतं तुम्हाला, रस्ता काय कोण्या कोणत्या पद्धतीचा आहे?
रस्ता बरोबर होईना गेला रस्ता. या वाटात ही खडे दिसालते आणि आणि रेल बारीक आहे आता. त्याच्यामुळे आम्हाला हे काम तास नाही.
ठीक आहे. तर या ठिकाणी खरोखरच हा रस्ता अडवण्याचं काम नागरिकांनी केलेलं आहे आणि निकृष्ट दर्जाचं काम होत असल्यामुळे नागरिक या ठिकाणी रस्ता होऊ देत नाहीत असं कारण देऊन अडवलेलं आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी बाळकृष्ण कदम, ब्रेक.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी लातूर प्रतिनिधी बाळकृष्ण कदम, लातूर.